Swarajyher, खबर गावाची, बातमी आपल्या कामाची. ताज्या घडामोडींसाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
अकलूज नगर परिषद नगराध्यक्षपदासाठी एकूण सहा उमेदवारांचे अर्ज पात्र. कोथमिरे पूजा करण, कांबळे उषा सुनील, गायकवाड उमा शंकरराव, दिव्यानी सुधीर रास्ते, रेश्मा लालासाहेब आडगळे, साठे सुवर्णा अनिल. अकलूज नगर परिषद प्रभाग 1 मधील पात्र उमेदवार दोरकर युवराज शिवाजी, वाईकर अक्षय तानाजी, सतीन तानाजी साळुंके. अकलूज नगर परिषद प्रभाग क्रमांक 1 ब मधील पात्र उमेदवार माने पाटील ज्योतिदेवी गणपतराव, mohitepatil उर्वशीराजे धवलसिंह, वैशाली धनाजी भोसले. अकलूज नगर परिषद प्रभाग 2 अ मधील पात्र उमेदवार कावळे स्नेहा महादेव, खंडागळे जयश्री दीपक, प्रियंका लखन गायकवाड, वैशाली हिरा गायकवाड. अकलूज नगर परिषद प्रभाग 2 ब मधील पात्र उमेदवार देशमुख रणजित सिंह हंसाजीराव, देशमुख सचिन रामचंद्र, बाबासाहेब गुलाब गायकवाड, शिंदे सचिन जगन्नाथ. अकलूज नगर परिषद प्रभाग 3 अ साठी पात्र उमेदवार राजू रामा जाधव, लोंढे तुषार वसंत, विशाल प्रकाश मोरे. अकलूज नगर परिषद प्रभाग 3 ब साठी पात्र उमेदवार जगताप नम्रता राहुल, mohitepatil उर्वशीराजे धवलसिंह, शिंदे शोभा नागनाथ. अकलूज नगर परिषद निवडणूक प्रभाग 4 अ साठी पात्र उमेदवार जावेद नबीलाल तांबोळी, देशमाने विक्रांत तुळशीदास, शेख मोहसिन बाबू, सय्यद साजिद इब्राहिम. अकलूज नगर परिषद निवडणूक प्रभाग क्रमांक 4 ब साठी पात्र उमेदवार देशमुख योगिता रणजित सिंह, ननवरे प्रीती निलेश, पाडोळे मंदाकिनी संजय. अकलूज नगर परिषद निवडणूक प्रभाग 5 अ मधून पात्र उमेदवार माने नंदा बाळकृष्णा, रेश्मा इक्बाल तांबोळी, शिंदे मुक्ताबाई सुरेश. अकलूज नगर परिषद प्रभाग 5 ब साठी पात्र उमेदवार कळसाईत यशवंत अर्जुन, दीपक सदाशिव सुत्रावे, माने अमोल बाळकृष्ण, mohitepatil सयाजी संग्रामसिंह. अकलूज नगर परिषद निवडणूक प्रभाग 6 अ साठी पात्र उमेदवार अनिता एकनाथ चव्हाण, कुंभार ज्योती अनिल, धोत्रे अक्षता सागर, विटकर उज्ज्वला शिवाजी. अकलूज नगर परिषद निवडणूक प्रभाग 6 ब साठी पात्र उमेदवार उर्वशीराजे धवलसिंह mohitepatil, पृथ्वीराज मारुती आंबुरे, भोसले रणजित शंकर, माने किसन महादेव, माने पाटील गिरिराज गणपतराव.
aklujnagarparishad nivadnuk प्रभाग 7 अ साठी पात्र उमेदवार कसबे दीपाली सागर, दिव्यानी सुधीर रास्ते, पाटोळे अंकिता अंबादास, सूर्यवंशी मृदुला महेश. aklujnagarparishad nivadnuk प्रभाग 7 ब साठी पात्र उमेदवार तेजस युवराज गायकवाड, दोरकर श्रीकांत शिवाजी, माने पाटील क्रांतिसिंह किशोरसिंह, साठे अनिल तानाजी. aklujnagarparishad nivadnuk प्रभाग 8 अ साठी पात्र उमेदवार अडाणे उज्ज्वला रमणलाल, कुंभार ज्योती अनिल, वाघमोडे दीपाली संतोष. aklujnagarparishad nivadnuk प्रभाग 8 ब साठी पात्र उमेदवार योगेश प्रद्युम्न गांधी, शेटे गिरीश प्रभाकर, शिंदे महेश केशव, साळुंके महेश धोंडीबा. aklujnagarparishad nivadnuk प्रभाग 9 अ प्रभागातील पात्र उमेदवार खंडागळे हिरा रामचंद्र, दाहिंजे विक्रम शांतीलाल, लोंढे राहुल रवींद्र, साठे आशुतोष अनिल, साठे संजय भजनदास. aklujnagarparishad nivadnuk प्रभाग 9 ब साठी पात्र उमेदवार अंजना सुरेश साठे, कांबळे जया उदय, प्रतिभा विलासनंद गायकवाड, सकट ज्योती हनुमंत. aklujnagarparishad nivadnuk प्रभाग 10 अ साठी पात्र उमेदवार भोसले कोमल शशिकांत, मनीषा मोहन तिकोटे, वैशाली हिरा गायकवाड. aklujnagarparishad प्रभाग 10 ब मधील पात्र उमेदवार गायकवाड किरण जयकुमार, तांबोळी कासिम अब्दुल रजाक, सिद्धार्थ नामदेव गायकवाड, क्षीरसागर विलास गणपत. aklujnagarparishad nivadnuk प्रभाग 11 अ साठी पात्र उमेदवार दीपक किसन भोसले, भोसले सोमनाथ अरुण, साठे आशुतोष अनिल, सोनवणे नाशिक विठ्ठल. aklujnagarparishad nivadnuk प्रभाग 11 ब साठी पात्र उमेदवार बनपट्टे शीतल परशुराम, भोसले श्रेया सोमनाथ, स्वाती राजू जाधव. aklujnagarparishad nivadnuk प्रभाग 12 अ मधील पात्र उमेदवार एकतपुरे सीमा विजय, दीपाली शेखर शेंडे, स्वाती राजेंद्र फुले. aklujnagarparishad nivadnuk प्रभाग 12 ब मधील पात्र उमेदवार अरुण सुधीर शहाणे, जाधव राहुल बबन, तोरसकर अजित विश्वासराव, देशमुख अमरसिंह धनंजयराव, mohitepatil शिवतेसिंह उदयसिंह. aklujnagarparishad nivadnuk प्रभाग 13 अ मधील पात्र उमेदवार अलिफ लतीफ बागवान, आगलावे श्रीकांत चंद्रकांत, कांबळे दत्तात्रय सुरेश, टिळेकर अमित चंद्रकांत, नामदेव इठोबा गालांडे, भागवत अजित गंगाधर, शिंदे स्वरूप श्रीमंत.
aklujnagarparishad nivadnuk प्रभाग 13 ब मधील पात्र उमेदवार एकतपुरे जयश्री संजय, कदम सोनाली विशाल, गाजरे सुवर्णा गणेश, mohitepatil उर्वशीराजे धवलसिंह, शेख सना अझरुद्दीन. अशा प्रकारे अकलूज नगरपरिषद निवडणुकीसाठी नगरसेवक पदासाठी एकूण 101 तर नगराध्यक्ष पदासाठी एकूण 6 अर्ज प्राप्त झाले आहेत. आशिया खंडातील नंबर 1ची ग्रामपंचायत राहिलेली akluj ग्रामपंचायत हिचे इलेक्शन लागलेलं असून सर्वांच्याच नजरा akluj नगरपरिषद निवडणुकीकडे लागलेल्या आहेत. गुलाल कोण घेणार याचीच चर्चा सबंध जनसामान्यांमधून होत आहे.